श्री avdhutchintan Shri Gurudev Datta. नमस्कार मंडळी, मी अध्याय 45वा वाचायला घेते, तर मी वाचते, तुम्ही ऐका. श्रीपादराजम शरणं प्रपद्ये. अध्याय 45. श्री हनुमंताला भूमीवर अवतार घेण्याची अनुज्ञा. काशी क्षेत्रातील श्रीपाद प्रभूंच्या लीला. श्री भास्कर पंडितांच्या घरी आमचे मध्यान्ह भोजन झाले. त्यानंतर त्यांनी सांगण्यास सुरुवात केली. ते म्हणाले, श्रोते हो, श्रीपाद प्रभूंच्या लीला अतर्क्य आहेत. त्यांनी काशी नगरात अनेक महापुरुषांना आशीर्वाद दिले. त्यांना हव्या असलेल्या योगसिद्धी प्राप्त करून दिल्या. ते ऋषींच्या समुदायास उद्देशून म्हणाले, मी नृसिंह सरस्वती नावाने अजून एक अवतार धारण करणार आहे. मी पीठिकापुरात अदृश्य होऊन काशी क्षेत्री येण्याचे प्रबल कारण हे महापुण्य क्षेत्र आहे. सिद्ध संकल्पाची येथे पूर्तता होते. मी दररोज गंगेत स्नान करण्यासाठी योग मार्गाने येत असतो. मी नृसिंह सरस्वती अवतारात येथेच संन्यास दीक्षा स्वीकारणार आहे. येत्या शतकात क्रियायोगाचे ज्ञान इच्छिणाऱ्या गृहस्थाश्रमी लोकांना बोध करण्याच्या निमित्ताने श्यामाचरण नावाच्या एका साधकाला येथे काशीत जन्म घेण्याचा आदेश देत आहे. येणाऱ्या युगात ब्रह्मज्ञानी हनुमंताला श्यामाचरणांजवळ क्रियायोग शिकण्यास सांगितले आहे. हे त्रिवार सत्य आहे. हनुमंताला सीता, राम, लक्ष्मण आणि भरताचे दर्शन. तेवढ्यात श्रीपाद प्रभू ऋषी संघाबरोबर योग मार्गाचे अनुसरण करीत बद्रिकावनात येऊन पोहोचले. तिथे त्यांनी नरनारायण गुहेत अनेक शिष्यांना क्रिया योग दीक्षा दिली. तेथून 12 कोस दूर असलेल्या उर्वशी कुंडाजवळ ते आले. ऋषिगंगेत सुद्धा त्यांनी स्नान केले. 5000 वर्षांपासून तपस्या करीत असलेल्या सर्वेश्वरानंद नावाच्या महायोग्यास श्रीपाद प्रभूंनी आशीर्वाद दिला. तेथून ते नेपाळ देशात गेले. तिथे एका पर्वतावर रामनामाच्या ध्यानात मग्न असलेल्या हनुमंतास श्रीराम, सीता, लक्ष्मण, भरत आणि शत्रुघ्न या सर्वांचे दर्शन एकत्रितपणे श्रीपादांनी घडविले. ते हनुमंताला म्हणाले, हे हनुमंता, तू रामनामाचा किती कोटी जप केलास याचा अंदाज लागत नाही. इतक्या थोड्या काळात तू रामनामाचा एवढा महान जप केलास की चित्रगुप्ताला सुद्धा त्याचा हिशोब ठेवणे अशक्य झाले. यामुळेच तू चिरंजीव पदास प्राप्त झालास. तू कालातीत आहेस. तुझे आयुष्य किती लक्ष वर्षे आहे ते चित्रगुप्ताला सुद्धा लिहिणे अशक्य आहे. तू कलियुगात अवतारित हो. जितेंद्रिय होऊन सर्वांना वंदनीय होशील. रामबीज महिमा. यावर हनुमंत म्हणाला, प्रभू, रामबीज हे अग्निबीजच आहे. त्यांच्यामुळेच मला अग्निसिद्धी प्राप्त झाली. मी देहबुद्धीने तुमचा अंश आहे. आत्मबुद्धीने मी तुमचेच स्वरूप झालो आहे.
मी कोणत्या स्वरूपात अवतार घ्यावा ते मला सांगा. श्रीपाद प्रभू मंद हास्य करून म्हणाले, तू शिवांश रूपाचा रामभक्त हो. अरबी भाषेत अल म्हणजे शक्ती आणि आहा म्हणजे ती शक्ती धारण करणारा, म्हणून अल्लाह म्हणजे शिवशक्ती स्वरूप असा त्याचा अर्थ आहे. इतकी वर्षे सीमापती म्हणून माझी सेवा केलीस. आता यवन जातीच्या लोकांनी अंगीकार करण्यायोग्य असा शिवशक्ती स्वरूप अल्लाह नावाने माझी आराधना कर. यावर हनुमंत म्हणाला, प्रभू, मला भारद्वाज महर्षी त्रेतायुगात सावित्री काठक पिठापुरात करणार असल्याचे ज्ञात होते. त्यावेळी दिलेल्या वरामुळे तुम्ही भारद्वाज गोत्रात, सॉरी, तब्येत बरी नाही आहे तरीसुद्धा मी अध्याय वाचते, तर मला थोडंसं समजावून घ्या. श्रीपाद प्रभू मंद हास्य करून म्हणाले, तू शिवांश रूपाचा रामभक्त हो. अरबी भाषेत अल म्हणजे शक्ती आणि आहा म्हणजे ती शक्ती धारण करणारा, म्हणून अल्लाह म्हणजे शिवशक्ती स्वरूप असा त्याचा अर्थ आहे. इतकी वर्षे सीतापती म्हणून माझी सेवा केलीस. आता यवन जातीच्या लोकांनी अंगीकार करण्यायोग्य असा शिवशक्ती स्वरूप अल्लाह नावाने माझी आराधना कर. यावर हनुमंत म्हणाला, प्रभू, मला भारद्वाज महर्षी त्रेतायुगात सावित्री काठक पिठापुरात करणार असल्याचे ज्ञान होते. त्यावेळी दिलेल्या वरामुळे तुम्ही भारद्वाज गोत्रात जन्म घेणार असल्याचे मला समजले होते. त्यामुळे मी तुम्हाला सोडून कोणत्याही परिस्थितीत राहू शकत नाही. तुमचे आणि माझे गोत्र एकच आहे, त्यामुळे मी तुमचा मुलगाच आहे, होय ना? श्रीपाद प्रभू आणि हनुमंताचा संवाद. यावर श्रीपाद प्रभू म्हणाले, बालका हनुमंता, तू धारण केलेला देह हा भारद्वाज गोत्राचा आहे. यावर हनुमंत म्हणाला, अल्ला मलिक याचा अर्थ अल्लाच सर्वांचा मालक आहे असाच ना? श्रीपादांनी मोठ्या प्रेमपणाने हनुमंतास आलिंगन दिले व म्हणाले, हनुमंता, तू देहबुद्धी सोडून दे, तू माझाच अंश आहेस. प्रभू, याचा मी अंगीकार करतो की मी तुमचाच अंश आहे. हनुमंत म्हणाला, मी या भूमीवर तुमचे कार्य करून नंतर मूळ तत्वात विलीन होऊन जाईन, तेव्हा अंश अवतारही पूर्णपणे नष्ट होईल. अंश अवतारात मूळ तत्व निरंतर माझ्यासोबतच राहतील. ती तत्वे जेव्हा फोफावतील तेव्हा तुमच्या शक्तिसंपदा आणि मूळ तत्वांनी मला धरून ठेवा. यावर श्रीपाद म्हणाले, अरे हनुमंता, तू फारच बुद्धिमान आहेस. ज्या माझ्या शक्ती आहेत त्या तुझ्याच आहेत. श्री नरसिंह सरस्वती अवतारात श्रीशैल्याजवळील कर्दळी वनात गुप्तपणे 300 वर्ष योग समाधीमध्ये राहीन. त्यानंतर प्रज्ञापूर, सध्याचे अक्कलकोट गाव येथे स्वामी समर्थ या नावाने प्रसिद्ध होईन. हा अवतार समाप्त करते वेळी साई रूपाने तुझ्यात अवतरित होईन. मी हे स्पष्टपणे सांगतो की माझा अवतार तुझ्या स्वरूपात प्रकट होईल. त्यावेळी तू एका समर्थ सद्गुरूंच्या अवतारात प्रसिद्ध पावशील.
यावर हनुमंत म्हणाला, प्रभू, मी तुमचाच सेवक अल्ला मलिक है असे म्हणत संचार करीन. जीवत्व बुद्धीमुळे मी आपला अंश असूनसुद्धा आपल्याप्रमाणे प्रवर्तन करू शकणार नाही. आपले श्रीचरण म्हणजेच प्रत्यक्ष दत्तप्रभूच. आपणात आणि माझ्यात अंतर असणे कसे शक्य आहे? मी तुमच्या स्वरूपात आणि तुम्ही माझ्या स्वरूपात बदलल्यास आपणातील अद्वैत सिद्ध होईल. यासाठी आपण मला दत्तप्रभूंच्या सायुज्यतेचा प्रसाद द्या. श्रीपाद प्रभूंनी कालपुरुषास आपणाजवळ येण्याची आज्ञा केली. कालपुरुष श्रीपाद प्रभूंसमोर हात जोडून उभा राहिला. तेव्हा श्रीपाद प्रभू म्हणाले, हे कालपुरुषा, हा हनुमंत कालातीत आहे. मी याला माझी सायुज्यता प्रसाद रूपाने दिली आहे. त्याला नाथ असे संबोधन देत आहे. आत्तापासून तो साईनाथ या नावाने संबोधन केला जाईल. आज दत्त जयंती साजरी करूया. हनुमंतातील चैतन्य दत्त स्वरूपात प्रगट झाले. हे पाहून ऋषी समुदाय श्रीपाद प्रभूंकडे आश्चर्याने पाहू लागला. तेवढ्यात हनुमंताच्या शरीरातील जीवाणूंचे विघटन झाले. त्यातून अनुसूया माता प्रगट झाली. ती श्रीपाद वल्लभांना पाहून म्हणाली, बाळकृष्णा, तू किती उत्तम मुलगा आहेस. तुला जन्म दिला तेव्हा सर्वसाधारण मातेला होणाऱ्या प्रसव वेदना मला झाल्या नाहीत. मातेला अशा वेदनेमध्ये सुद्धा एक प्रकारचे सुख असते. त्यात माधुर्याची अनुभूती येत असते. परंतु तुझ्या जन्माच्या वेळी मी या सुखापासून वंचितच राहिले. तू माझ्या पोटी पुन्हा जन्म घेणार नाहीस ना? ही तुझी वैष्णवी माया मला समजत नाही. यावर श्रीपाद प्रभू म्हणाले, हे माते, पुत्राने मातेची धर्मबद्ध इच्छा पूर्ण करायचीच असते. तुझ्या गर्भातून प्रकट झालेला हा हनुमान आहे. त्याला माझी सायुज्य स्थिती प्राप्त करून दिली आहे. एक प्रकारे सांगायचे म्हणजे माझ्या मायेने तू तुझ्या पोटी पुन्हा जन्म घेत आहे. थोड्याच वेळात तुला तीव्र प्रसव वेदना होतील. अनुसूया मातेने तीन शिर असलेल्या दत्तमूर्तीस जन्म दिला. थोड्याच वेळात ती मूर्ती अंतर्धान पावून तिच्या मांडीवर एक शिशु प्रगट झाला. त्या नवजात शिशूला अनुसूया देवीने स्तनपान करविले. ही घटना घडल्यानंतर थोड्याच वेळात हनुमंताचे स्वरूप दिसले. त्यांच्यासमोर श्रीरामचंद्र उभे होते. त्यानंतर हनुमान म्हणाला, म्लेंछ धर्मातील चांगली तत्त्वे व सनातन धर्माची उत्तम तत्त्वे या दोघांचा समन्वय करण्याचा मी प्रयत्न करीन. म्लेंछ लोकांचा सुद्धा गुरु असावा ना? यावर श्रीपाद म्हणाले, मेहबूब सुभानी नावाचा एक महाज्ञानी माझ्यात सामावलेला आहे. तो वारिफ आलिफ या नावाने अवतारित होईल. तो तुझा गुरु होऊन योगरहस्याचे ज्ञान देईल. क्रियायोगाचे ज्ञान श्यामाचरण नावाचे गुरु देतील. त्यांच्याकडून तुला हवे असलेले वर प्राप्त होतील.
माणिक प्रभूंचा आविर्भाव. हनुमंत म्हणाले, प्रभू, तुम्ही पद्मावती व्यंकटेश्वर स्वरूप असल्याचे मी ऐकले होते. तुमची आराधना जाणणाऱ्या वैष्णव स्वामींना सुद्धा तुमचा अनुग्रह प्राप्त झाला. यानंतर श्रीपाद प्रभू म्हणाले, निरंतर माझे स्मरण करून माझे चैतन्य रूपात तुझ्या मनाला सदैव लीन कर. गोपालराव नावाचे महावैष्णव तुझे गुरु होतील असा मी तुला वर देत आहे. ते श्री व्यंकटेश्वरांचे भक्त होऊन व्यंकन्ना या नावाने संबोधित होतील. त्यांच्या महाप्रयाणानंतर त्यांच्या अस्थी काही काळपर्यंत एका मातीच्या भांड्यात घालून भूमीमध्ये सुरक्षित ठेव. माझी सूचना मिळाल्यानंतर तू ते भांडे उघडून पहा, त्यात व्यंकटेशाची मूर्ती दिसेल. त्या मूर्तीची तू पूजा कर. मी प्रसन्न होईन आणि तुला इच्छित वर प्रदान करेन. यावर हनुमंत जानकी मातेस म्हणाला, माते, तू मला अत्यंत प्रेमाने व वात्सल्य भावाने एक माणिक मोत्यांचा हार दिला होतास. त्या हारातील माणिक मोत्यात राम शोधण्यासाठी मी दगडाने ते माणिक मोती फोडले, परंतु त्यात श्रीराम दिसले नाहीत, म्हणून तो हार मी फेकून दिला. या महान अपराधाची मला क्षमा असावी. यावर श्रीपाद प्रभू म्हणाले, देवाच्या सानिध्याशिवाय कोणतेही कार्य पूर्णतेस जात नाही. तो माणिकांचा हार मी व्यवस्थित ठेवला आहे. तो हार दत्तस्वरूप आहे यात शंकाच नाही. माझ्यात असलेल्या आत्मज्योतीने मी त्या हारात प्राण ओतले आहेत. तो माणिकांचा हार गुरुस्वरूपाच्या दिव्य तेजाने तळपत होता. ते गुरुस्वरूप माणिक प्रभूंच्या स्वरूपात प्रसिद्ध पावेल. श्रीपाद श्री वल्लभ म्हणजे बद्रीनाथ क्षेत्रातील नारायण स्वरूपच आहेत. ते पुन्हा मानव देह धारण करणार आहेत. म्हणून त्यांचे नाम व रूप कसे असेल ते कोणीच जाणू शकत नाही. श्रीपाद प्रभूंचे द्रोणागिरी पर्वताजवळील शंबलगिरी ग्रामात वास्तव्य. श्रीपाद प्रभूंचे मामा व्यंकटावधानी महाराज विद्यार्थ्यांना वेदांचे शिक्षण देत असत. त्या स्थळाच्या जवळच एक नारळाचे झाड होते. त्या वेदशाळेच्या दिव्य परिसरात एक वानर वेदाध्ययनाकडे आकर्षित झाले होते. ते झाडावरील नारळ न तोडता किंवा इतर कोणत्याही वस्तूला हात न लावता मोठ्या श्रद्धाभावाने वेदांच्या पाठांचे श्रवण करीत असे. श्रीपाद प्रभूंनी मोठ्या निरागस भावाने विचारले, मामा, भगवंताच्या अवताराप्रमाणे नारळाच्या झाडाचा अवतार असतो का? कृष्णा, हा कसला तुझा प्रश्न? प्रश्नाला सुद्धा अर्थ असावा. यावर श्रीपाद प्रभू म्हणाले, तसे नव्हे मामा, झाडांना फळे येतात. त्या फळातील बीजांपासून पुन्हा नवीन झाडाची उत्पत्ती होते. याप्रमाणे ही प्रक्रिया बीजापासून झाड व त्याच्यापासून पुन्हा बीजनिर्मिती चालूच असते. एवढ्यावर त्यांचे संभाषण थांबले. त्याचवेळी त्यांच्या शेजारी असलेल्या झाडाचा एक मोठा नारळ खाली पडला. तो नारळ श्रीपादांनी आपल्या हातात घेतला.
त्या वानराकडे पाहून श्रीपाद प्रभू म्हणाले, तुला रिक्त हस्ताने पाठवणे मला योग्य वाटले नाही. माझ्या हातांनी तुला हा नारळ प्रसाद म्हणून देत आहे. श्रीपादांनी तो नारळ त्या वानराच्या हाती देऊन मोठ्या प्रेमभावाने त्याच्या पाठीवरून हात फिरविला व म्हणाले, तू माझ्याकडून अजून एक नारळ मागू नकोस. तुला हे मान्य असल्यास मी तुला नारळ देईन. वानराने होकारार्थी मान हलवली. तो नारळ घेऊन ते वानर आनंदाने निघून गेले. प्रत्यक्षात ते वानर कोण होते? श्रीपादांनी तो नारळ त्याला का दिला? अजून एक नारळ देणार नाही असे ते का म्हणाले? श्रीपादांनी काही प्रयत्न न करता तो नारळ खाली कसा पडला आणि कोणासाठी? या सर्व प्रश्नांची उत्तरे कोण देऊ शकेल? श्रीपाद प्रभूंच्या लीला अद्भुत, अगम्य आणि अनाकलनीय आहेत हेच खरे. श्रीपाद प्रभू द्रोणागिरी नावाच्या संजीवनी पर्वतावर गेले. काही दिवस तेथील ऋषीमुनींच्या समुदायाबरोबर आनंदात राहिले. तिथे असलेल्या महायोग्यांना अनुग्रह देऊन कृतार्थ केले. तिथून ते कल्की प्रभूंचा जन्म ज्या गावी होणार आहे त्या गावी गेले. तो प्रदेश महायोग्यांनी सुद्धा न पाहिलेला होता. हिमालयात हजारो वर्षांपासून तपश्चर्या करणारे महापुरुष या ग्रामात आहेत. संबल गावातील स्फटिक पर्वतावरील शुद्ध जल श्रीप्रभूंनी प्राशन केले. ते जल पिणाऱ्याचे वय वाढत नाही असे येथील या जलाचे महात्म्य आहे. त्यामुळेच श्रीपादांचे वय 16 वर्षांच्या कुमारासारखेच राहिले. त्यात वयानुसार कोणताच बदल झाला नाही. श्रीपाद प्रभूंचे गोकर्ण क्षेत्रातून दिव्य लोकात प्रयाण. यानंतर श्रीपाद प्रभू अनेक दिव्य स्थानांना भेट देत साधकांना, भक्तांना, महापुरुषांना अनुग्रह देत गोकर्ण महाबळेश्वर क्षेत्रास येऊन पोहोचले. या क्षेत्री प्रभू 3 वर्षे राहिले. त्या पुण्यक्षेत्रात त्यांनी अनेक अगम्य लीलांचे प्रदर्शन केले, परंतु त्यांचे वर्णन करणे केवळ अशक्य आहे. गोकर्ण क्षेत्राहून निघून श्रीपाद प्रभू श्रीशैल्य क्षेत्रास येऊन पोहोचले. श्री बापनाचार्युलूंनी येथे एक महायज्ञ केला होता. या यज्ञाचे फलस्वरूप श्री मल्लिकार्जुनांच्या लिंगामध्ये सूर्यमंडलातून शक्तिपात झाला होता. त्या योगानेच श्रीपाद प्रभूंचा अवतार झाला. श्रीपाद प्रभू योगमार्गाने महाअग्नी गोलकासारखे लाल तप्त होऊन सूर्यमंडलात गेले. तिथून ते ध्रुव नक्षत्रातून, सप्तऋषी मंडलातून, आर्द्र नक्षत्रातून फिरून 4 महिन्यांनंतर श्रीशैल्यात परत आले. त्यांच्याबरोबर त्या नक्षत्रावर वास्तव्य करणारे महर्षी अत्यंत नूतन असा योग शिकण्यासाठी आले. श्रीशैल्यामधील सिद्धपुरुषांची, ऋषींची श्रींनी एक सभा बोलावून सर्व ऋषींना, दुसऱ्या ग्रहांवरून आलेल्या महर्षींना त्या नूतन महायोगाचा, सिद्धयोगाचा बोध केला. त्या बोधाने सर्व ऋषी मुनिगण अत्यंत आनंदित झाले.
या ज्ञानामृत प्राशनानंतर आर्द्र नक्षत्रातील ऋषी स्वस्थानी परतले. श्रीपाद प्रभू श्रीशैल्याहून काही दिवसांनी कुरुगड्डी या पवित्र क्षेत्री येऊन पोहोचले. श्रीपाद श्रीवल्लभांचा जय जयकार असो. अध्याय 45 समाप्त. तर 45 अध्याय आता तुम्ही नक्की ऐकलेला असेल. आजचा दिवस तुम्हाला सगळ्यांना छान जावो, मस्त जावो, मजेत जावो आणि श्री दत्तगुरूंची कृपा तुमच्या संपूर्ण कुटुंबावर अखंड राहो ही माझी ईश्वरचरणी मनोमन प्रार्थना. धन्यवाद.